आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. यशवंती हायकर्स खोपोली आणि खोपोली नगरपरिषद यांच्या संयुक्त विद्यमाने बोरघाट स्वच्छता अभियान पर्यटन स्थळानं घेतला मोकळा श्वास. संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान अंतर्गत यशवंती हायकर्स खोपोली आणि खोपोली नगरपरिषद यांच्या संयुक्त विद्यमाने बोरघाट स्वच्छता व प्लास्टिक मुक्त अभियान राबवण्यात आलं आहे. या मोहिमेमुळे बोरघाट पर्यटन स्थळानं मोकळा श्वास घेतला असून येणाऱ्या पर्यटकांनाही आपला परिसर स्वच्छ परिसर असाच काहीसा संदेश या निमित्तानं दिलाय. या स्वच्छता अभियानाची सुरुवात यशवंतीचे ज्येष्ठ सदस्य राजाबापू सगळगिळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. यावेळी बोरघाट परिसरानं मोकळा श्वास घेतला असल्याचं चित्र होतं. तर खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी पहिला टप्पा पूर्ण झाला असून जवळपास एक ट्रॉली कचरा जमा केल्याचं समाधान व्यक्त केलंय. बोरघाट लोणावळा खंडाळा परिसरातील बोरघाट हा परिसर खोपोली शहराला लागून असून थंड हवेचं ठिकाण म्हणून परिचित आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी असते. या ठिकाणी अनेक व्यावसायिक या पर्यटकांच्या सेवेशी उपलब्ध असल्यानं या पर्यटन स्थळावर कचरा पडलेला असतो. त्यामुळे खोपोली नगरपालिकेनं नेहमीप्रमाणे स्वच्छता ही शहराची सुंदरता हा ध्यास घेतल्यानं संत गाडगेबाबा अभियान अंतर्गत यशवंती हायकर्सच्या सहभागानं संयुक्तरित्या स्वच्छता अभियानाचा पहिला टप्पा चला आपला बोरघाट स्वच्छ आणि प्लास्टिक मुक्त करूया हा नारा देत बोरघाटात स्वच्छता मोहीम राबवण्यानं ट्रॅक्टरची एक ट्रॉली भरून कचरा गोळा करण्यात आला. या मोहिमेत स्वतः खोपोली नगरपरिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील सहभागी होत स्वच्छता अभियानाचा पहिला टप्पा अत्यंत यशस्वीरित्या पूर्ण केला. हे स्वच्छता अभियान यशस्वी करण्यासाठी यशवंती हायकर्सचे अध्यक्ष मच्छिंद्र यादव, ज्येष्ठ सदस्य राजाबापू सगळगिळे, संस्थापक सदस्य पद्माकर गायकवाड, कैलास मोरे, यशवंतीचे उपाध्यक्ष संदीप पाटील, खजिनदार अरविंद पाटील, प्रणित गावंड, अजय फाळे, वसंत वाडकर, सचिन पाटील, नितीन गायकवाड, संदीप नाणेकर, महेंद्र भंडारे यांनी परिश्रम घेतले. खोपोली नगर परिषदेच्या स्वच्छता विभागाचे विनोद सोलंकी आणि त्यांचे सहकारी यांच्या सक्रिय सहभागानं अभियानाचा पहिला टप्पा यशस्वीरित्या पूर्ण झालाय.